मी सन्माननीय श्री सयाजी शिंदे यांना विनंती करणार आहे की त्यांनी आपले विचार व्यक्त करत आहेत नमस्कार मान्यवर आणि सगळ्यांना मला खूप आनंद आहे की आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि हे जागतिक विश्वसंमेलन आहे आणि त्यामुळं जगातले विश्वातले सगळी मराठी माणसं कलावंत लेखक सगळे एकत्र ले येत आहेत याचा खूप आनंद आहे आणि अर्थातच भाषेमुळं आपण सगळे एकत्र आहोत पुस्तकामुळं आयुष्य घडत असतं माझं आयुष्य मला वाटतं दोन पुस्तकांमुळं घडलं आणि मी एका खेडेगावातून जी दोन पुस्तकं हातात मिळाली नाही त्यामुळे झालं मला एवढं माझं मी स्वतःला असं मानत नाही की हो मी काहीतरी विचार मांडावेत आणि सांगावेत आणि लोकांच्यात काही किंवा विचार आणि सांगितल्याने विचार आणि बदल होतो का नाही ह्याच्यावर माझा विश्वास नाही आपण आपल्यापासून सुरुवात करावी आणि आपणच सुधारावं ह्या विचाराचा मी असल्यामुळं मी जास्त तुम्हाला काही सांगणार नाही फक्त मराठी भाषेचे दोन अनुभव माझे सांगतो की मी साऊथ आफ्रिकेला एका एअरपोर्टला गेलो होतो आणि खूप वेळ थांबायला लागलं ला होतं आणि अचानक तिथला तिकडचे पोलीस आले आणि त्यांनी एक ॲटिट्यूडनं मला विचारलं व्हॉइज पासपोर्ट मला वाटलं मला काय असं बोलतो ते म्हटलं काय झालं म्हटलं तुझा पासपोर्ट म्हणजे व्हेरिज पासपोर्ट तर म्हटलं काय झालं काय आणि मग आमचा दोघांचं भांडण सुरू झालं आणि तो त्यांनी मला टेररिस्ट समजलं होतं काय मला माहिती नाही पण मी त्याला म्हटलं होतं की तो जसा इंग्लिशमध्ये बोलायचा आवाज उडावायचा तसा काय सोडणं तो काय करतो तो कुठला आणो काय बोलतो तो आणि मग आमचा जो पिक्चरचा मॅनेजर होता तो याला काय म्हटलं म्हटलं हा कसा अॅटिट्यूड दाखवतो याला नेहमी बोलता येत नाही मी पण बोललो असतो की पासपोर्ट आहे इंग्लिशमध्ये जे काय मला येतं ते इंग्लिशमध्ये असा तो काय कारण काय किंवा माझी आई मला नेहमी सांगायची आम्ही गोव्याला एअरपोर्टला गेलो होतो आणि आई एक फ्लाईट खूप लेट झालं होतं आणि तिथले एक आई किंवा ऐंशी ब्याऐंशी वर्षाची होती आणि चालत होती मी म्हणून खूप लेट चाललं होतं तर ती फिरत होती मला सांगत होती बघ माझ्या वयाचे एकत्री आहे का आपण सगळे बसून आहेत जणू काही आजारी आहेत तर असं चाललं पाहिजे असं ते सांगत होते तर ते एका म्हातार माणसाला म्हटली बाबा उठा की जरा चाला की काय बसून बसून होते तेवढंच पाय मोकळं होतं तर तो काय बोलायलाच तयार नाही तो होता तामिळ तेलुगू काहीतरी आई म्हणते बहुतेक बाहेर दिसते हे म्हणजे आईला वाटायचं की जगात एकच भाषा आहे आणि ती म्हणजे मराठीची जगात दुसरी भाषा नाहीच असं ती मानते असा मला खूप आनंद होता आ, दुसरी गोष्ट मला आठवतं मी तामिळ फिल्म करत होतो सुब्रमण्यम भारती नावाची आणि खूप चार पाच महिने खूप अभ्यास केला होता त्यांना अट टाकली होती की मला आधी भाषा शिकायची तुमचं आणि मी ते सगळं मराठीत लिहून घ्यायचो आणि कुठलीही भाषा मी घेतलं तरी आधी मराठीत लिहून घेतो आणि ती पाठ करतो आणि मराठी स्टाईलने सगळं बोलतो म्हणजे तामिळ साहित्य तेलगू सगळीकडे असेल तर ते मी सातारच्या मराठी स्टाईलनेच बोलतो कारण मुळात विचार असतो तो महत्त्वाचा आहे ना भाषा नंतर येते आधी विचारच असतो ना यातून भाषा जन्माला आले तर एक दिवशी खूप असं ऐकून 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 कंटाळ होतो आणि राग आला होता मला आणि मग मी अचानकच थांबा म्हटलं तुम्हाला आता मराठीच दाखवतो हो आणि अचानक गाडीमध्ये सुल सुरू केलं होतं ते अशोक बागेची कविता आल ढगावर ढग तशी ओरी तग मग ऐकाच म्हटलं तुम्ही आता आणि मग मराठी ऐकायला मला पण जरा बरं वाटलं की लय ऐकून घेतलं त्यांचं जरा तर आपण आपलं पण ऐकूया असा मराठीचा आपल्याला अभिमान आहे आनंद आहे आणि आपण सगळे एकत्र आलो मला वाटते यांचे विचार आपण ऐकूया मला काही बोलायचं नाही मला खूप आनंद आहे सगळ्यांना शुभेच्छा धन्यवाद